बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सावंतवाडी तालुक्यातील कोलगावात मारुती मंदिर समोर एसटी बंद पडली. त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण झाला. मियासाबपासून ते कोलगाव तिठापर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. तांत्रिक बिघाड झाल्यानं ही एसटी बंद पडल्याची माहिती मिळते. तब्बल दोन तास वाहतुकीचा खोळंबा झाला. प्रवाशांना यामुळे नाहक त्रासाला सामोरं जावं लागलं. सकाळच्या दरम्यानची ही घटना आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.